थोडे मागे व्हा, अजून अजून मागे व्हा, बस. ओके, सगळ्यांना आवाज येतोय काय? कमेंट्स करून सांगा. एक मिनिट, हां थोडं असं, ओके, धन्यवाद. मित्रांनो नमस्कार, आपल्या Digital DG YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मी नुकताच एक लाईव्ह केलं होतं, आत्ता मागे थोडं असं करा इकडं. क्षमस्व, आपल्या लाईव्हला जास्त अनुभव नाही, नवीन आहोत, क्षमा असावी. आम्हाला हे लाईव्ह जमत नाही. ताक आणि भांडं लपवून म्हणजे ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं हे आपल्याला जमत नाही, हे आपल्याला जमत नाही. पण मग ही कामाची माहिती आहे, त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह येणं गरजेचं आहे. थोडं असं करा, एक मिनटं, कामाची माहिती आहे, फक्त सेटिंग होऊ द्या आणि मग बघा माहिती कशी आहे. ओके, आता जर कॅमेरामॅनने हलवलं बापू तर मग कॅमेरामॅन आणि आपण आहे. मित्रांनो, बांधकाम कामगार योजना इतकी खतरनाक योजना आहे. बाजूला बघा बघा बांधकाम कामगार योजना काय. अहो, या बांधकाम कामगार आम्ही काल एक लाईव्ह केलं आणि अनेकांचे फोन सुरू झाले. मग आम्ही आणखीन थोडं डीप गेलो, आणखीन डीप गेलो, डीप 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 गेलो. मी गावाच्या पारावरती गेलो, पारावर चर्चा केली की बाबा हे कसं करायचं. लोक काय म्हणतात, नाही नाही बांधकाम कर, अरे ते काय बाबा ते अर्ज ते कागदपत्रे ते आपल्याला जमत नाही. अरे बापा हो, तुमच्याकडे स्मार्टफोन आहे, तुमच्याकडे मोबाईल आहे, तुमच्याकडे इंटरनेट आहे, अरे ते गेम पाहणं सोडून द्या ना, करा ना एकदा अर्ज, अर्ज करा आणि बघा, ट्राय तर करा, ट्राय करून बघा. आपली शोकांतिका काय माहिती आहे का, आपण अर्ज करत नाही. आपण कोणतीही काय करतो, फक्त थेरॉटिकल नॉलेज आहे आपल्याकडं, थेरॉटिकल आपण फक्त बघतो, हे करतो. शिवाजी जन्माला यावं ते दुसऱ्याच्या घरात ते करावं फक्त ते CSC वाल्यांनी किंवा कोणीतरी ऑनलाईनवाल्यांनी. अरे बाबा ते करा, तुम्हाला जमत नसेल तर त्या बांधवांकडे जा, त्यांच्याकडे करा, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील व्यवस्थित. CSC बांधव एकदम चांगले आहेत आपले, ते सगळं मार्गदर्शन करतात. परंतु शासन काय म्हणतं, असं त्याच्यासाठी ID नाही ना स्पेशल, किंवा चला ठीक आहे हे CSC वाल्यांसाठी आहे आणि मग यार ते कॅमेरा आपल्याला हे आता काहीतरी करावं लागेल. कमेंट्स करा बरं, हे काय करावं नेमकं लाईव्हसाठी आपल्याला माहीत नाही बाबा. हे असं करा बस, आता असंच ठेवा. बांधकाम कामगारांना 32 योजना मिळतात. किती? 32 योजना. अरे तुम्हाला 4 लाखाचं घरकुल मिळतं, तुम्हाला जेवायला मिळतं, तुम्हाला सेफ्टी किट भेटते 5,000ची, तुम्हाला अजून काय मिळतं, तुम्हाला इन्शुरन्स मिळतो, तुम्हाला भांडे मिळतात, तुम्हाला सगळं काही मिळतं. तुम्ही अर्जच करेना, अर्ज करा. हा अर्ज आहे, आता मी सांगतो तुम्हाला, हा अर्ज आहे बांधकाम कामगारांना, बांधकाम कामगाराच्या नोंदणीकृत बांधकाम कामगार असेल तर त्यांना भांडे मिळतात. फक्त हा अर्ज अपलोड करायचा आहे, अपलोड.
हा अर्ज तुम्हाला भरायचा आहे, ऑनलाईन अर्ज करायचा नाही, हा अर्ज भरून द्या. या ठिकाणी जी हे हमीपत्र आहे, हमीपत्र तुम्हाला या हमीपत्रामध्ये एक अशी माहिती लिहायची की बुवा तुमचा फक्त अर्ज क्रमांक या ठिकाणी टाका. ही सगळी माहिती तुम्हाला नाही का उद्या एक व्हिडिओ येईल, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक लिंक देईल, त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा अर्ज PDFमध्ये मिळेल. हा अर्ज प्रिंट करा, तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी जे बांधकाम कामगाराचं जे ऑफिस आहे त्या ठिकाणी द्या. ह्या अर्जासोबत तुमचं बँकेचं पासबुक द्या, आधार कार्ड द्या. तुम्हाला एक हे भेटतं बघा, काय कामगाराचा एक लेबर ID भेटतो. तो लेबर ID असा असतो, हां या ठिकाणी आहे. हा एक लेबर ID आहे. हा लेबर ID त्या ठिकाणी द्या, म्हणजे द्या म्हणजे झेरॉक्स काढा, त्यासोबत लावा. जी कागदपत्रे आहेत ती व्यवस्थित मी उद्या सगळं सांगणार आहे, कोणकोणती कागदपत्रे लागतात, अर्ज कुठे द्यायचा, त्याचा क्रायटेरिया काय आणि एवढंच नाही तर GR पण सांगणार आहे. तुम्हाला 30 प्रकारचे भांडे मिळणार आहे, 30 प्रकारचे GR आहे. जर तुम्हाला कमी भांडे मिळाले तर घेऊ नका. हा GR त्यांना दाखवा की मला हे 30 प्रकारचे भांडे मिळणार आहे, मग कमी का देतो, तू देतो का नाही ना, मग शासन देतं ना, मग मला ते 30 प्रकारचे भांडे दे. हे 30 प्रकारचे भांडे कोणते, एक मिनिटं सांगतो. हे बघा, हा शासनाचा GR आहे. आता हे उद्या दाखवेल मी तुम्हाला, इथून लाईव्हमध्ये दिसत नाही. हा शासनाचा GR आहे. तुम्हाला शासनाच्या योजना आहेत, तुम्ही कोणाचं घेत नाही, तुमचा हक्क आहे, तुमच्या हक्काच्या या योजना आहेत, तुम्ही करा. ग्रामीण भागामध्ये जर बांधकाम कामगार योजना म्हणलं तर इतक्या प्रचंड प्रमाणात उदासीनता आहे की विचारू नका. काही काही लोक 40% घेतात, काही काही लोक 50% घेतात. मी तुला काय करतो, भांडे मिळवून देतो, मला इतके दे, मी तुला शिष्यवृत्ती मिळवून देतो. शिष्यवृत्ती किती आली, 50,000, 10,000, 20,000, मग मला किती देतो, मग मला 5,000 दे, मग मला 2,000 दे. अरे बापा, ही त्याच्या हक्काची कमाई रे. अरे घ्या बाबा, पण इतके करे, इतके 50%, 50% घेताय तुम्ही, 50%. अरे वरती जायचंय रे बघा. बरं दे, घेणाऱ्याचा काही विषय नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते तुमच्यावर अन्याय करणारा मोठा, म्हणजे अन्याय करणाऱ्याचा दोष नाही, तुमच्यावर अन्याय करण्याचा दोष नाही, पण जो अन्याय सहन करतो ना तो दोषी आहे, अन्याय सहन करणारा दोषी आहे. अरे जे बांधकाम कामगार आहे, आता विचार करा, त्याचा पोरगा मेडिकलला आहे किंवा त्याचा पोरगा 12वीला आहे आणि 12वीला जर तो मेडिकल म्हणजे 12वीच्या शिष्यवृत्तीसाठी अर्ज करतात, त्या बांधवांच्या मुलाकडे 100% मोबाईल आहे, इंटरनेट आहे. असा कोणताही व्यक्ती नाही की त्याकडे मोबाईल आहे आणि त्याच्यामध्ये इंटरनेट आहे. मग सगळ्या गोष्टी करतात ना. तुम्ही तो इंस्टाग्राम रील्स बघता, फेसबुक रील्स बघता, मग त्याऐवजी तुम्ही एक काम करा ना, थोडी बांधकाम कामगाराची माहिती पाठवा ना.
मुलांना बांधकाम कामगार योजनेची माहिती शोधायला लावा, त्यांना विचारा की बाबा आपल्याला या योजनेचा अर्ज करायचा आहे, कसा करायचा. आता आजचा विषय काय, मी काल का परवा एक अर्ज केला होता, म्हणजे एक लाईव्ह केलं होतं आणि त्यामध्ये सांगितलं होतं की बांधकाम कामगाराच्या मुलांना शिष्यवृत्ती कशी मिळेल. इतके फोन आलेत मला, इतके फोन आलेत माझ्याकडे, तुम्ही बघू शकता या प्रकारचे असे अनेक फोन आहेत. हे बघा, प्रचंड प्रमाणात फोन आलेत आणि मला या गोष्टीचं एक गांभीर्याने समजलं की बाबा ही जी बांधकाम कामगार योजना आहे या संदर्भात जाणीव जागृत करणे एक सुशिक्षित नागरिक म्हणून माझं तरी कर्तव्य आहे. तुम्ही ज्यांना पैसे देता त्याच्याविषयी आपला काही आक्षेप नाही, द्या, बिंदास द्या, फक्त एकदा ट्राय करा, तुम्हाला जमतं का, तुम्हाला एकदा जमतं का ते ट्राय करा. नसेल जमत तर खुशाल पैसे द्या, खुशाल पैसे द्या, अर्ज मंजूर करून घ्या, नाही करा, पण एकदा ट्राय करा. आणि ट्राय करण्याच्या अगोदर हा GR आहे. आजचा विषय आहे बांधकाम काम म्हणजे भांडे संच. जे बांधकाम कामगार आहेत त्यांना शासनाकडून 30 प्रकारचे भांडे मिळतात. हे 30 प्रकारचे जे भांडे मिळतात त्याचा GR आहे आपल्याकडं. तर GRमध्ये जे दिलेले आहेत तेवढे भांडे घ्या. बऱ्याच ठिकाणी असा प्रकार झालेला आहे की जे भांडे सांगितलेले होते त्यापेक्षा कमी भांडे आले असल्याचे अनेक उदाहरणं आहेत. अशा वेळी तुम्ही काय करा, आता हा जो GR मी तुम्हाला सकाळी व्हिडिओ बनवतो आणि एक लिंक देतो, त्या लिंकमध्ये तुम्हाला GRची लिंक असेल, हा GR download करून घ्या. त्या GRमध्ये ज्या भांड्याचा उल्लेख केलेला तेवढे भांडे तुम्हाला मिळाले का तेवढं बघा, आणि नसेल मिळत तर एक डेअरिंग करा ना. सगळ्यात आधी प्रश्न काय की तुम्हाला डेअरिंग करता येत नाही, तुम्ही विचारत नाही. भांडे कामगार जेव्हा भांडे घ्यायला जाता तेव्हा विचारत नाही, तुम्हाला वाटतं बाबा विचारलं तर देणार नाही, नंबर लागणार नाही. तुमचंही बरोबर आहे, अज्ञान माणसाला थोडं अंधुक बनवतं, डोळ्यावर पडदा आणतं, परंतु ही काही कोणची घरची योजना नाही. तुम्ही पैसे द्या, बिंदास द्या, परंतु जे भांडे तुम्हाला मिळणार आहे ते मात्र पूर्ण घ्या. भांडे कोणकोणते मिळणार तुम्हाला मी तुम्हाला सांगतो. हे बघा, एक 4 तुम्हाला ताट भेटणार आहे, 4 ताट भेटणार आहे, वाट्या मिळणार आहे 8, पाण्याचे ग्लास मिळणार आहे 4, पातेले झाकणासह 1, पातेले झाकणासह 1, पातेले झाकणासह 1, मोठा चमचा भात वाटपाकरता 1, मोठा चमचा वरण वाटपाकरता 1, पाण्याचा जग 2 लिटरचा, मसाला डब्बा 7 भाग, 7 म्हणजे 7 टप्प्याचा, 1 2 3 4 असे जे टप्पे असतात ना आपले बांधकाम कामगारांना जो डब्बा असतो आपण नेतो असतो साईटवर, तर ते 7 भागाचा एक टप्पा, एक डब्बा, डब्बा झाकणासह 14 इंचचा एक डब्बा भेटणार आहे. त्याच्यानंतर डब्बा भेटणार आहे आणखीन एक 16 इंचचा, त्याला झाकण पण असणार आहे. बऱ्याच ठिकाणी काय असं आढळून आलं की फक्त पीप मिळाला, त्याच्यावर झाकण मिळालंच नाही, बोलणार कोण, हिंमत नाही ना, मग दुसरी योजना भेटणार नाही ना.
त्याच्यानंतर परत एक प्रेशर कुकर आहे, 5 लिटरचं स्टेनलेस स्टीलचं कुकर आहे, एकदम भारी कुकर आहे. कुकर मागा स्टेनलेस स्टीलचं आणि ते बी 5 लिटरचं मागा. कढई मागा, एक मोठी कढई, स्टीलची कढई आहे, ती स्टीलची कढई पण मागा. नसल देत तर भांडे घेऊ नका, GR दाखवा, या असं आहे बुवा, आम्ही अर्ज भरलेला आहे, एवढे आम्हाला भांडे पाहिजेत. स्टीलची टाकी आहे मोठी, झाकणासहित हा GR तुम्हाला उद्या मिळेल. GR एक या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण संपूर्ण एकदम डिटेल माहितीचा असा GR तुम्हाला मिळेल. त्या GRवरती त्या GR वाचून घ्या, त्यामध्ये सविस्तर लिहिलेलं आहे की बाबा या योजनेची अंमलबजावणी कशी होणार आहे आणि नागरिकांना या योजनेचा कसा प्रकारे लाभ मिळाला पाहिजे. तर ही एक माहिती आहे जाणीव जागृती. आणि बांधकाम कामगाराविषयी तर आपण आता चंग बांधलेला आहे. बांधकाम कामगाराच्या सगळ्या योजना जर तुम्हाला नाही मिळाल्या तर आपल्याला कमेंट्स करून सांगा तुम्ही, मी माझ्या वतीनं 100% प्रयत्न करणार. तुम्ही जर चालले नाही तुम्हाला असं तुमच्या कवेत हात घालणार, तुम्हाला उचलणार की चाल कर, तुमच्या मेंदूवर मी हॅमर करणार, तुमच्या मेंदूला आकार देणार की हे कर. तुम्ही एकदा बघणार नाही, दोनदा बघणार नाही, तिसऱ्यांदा तुम्ही माझ्या व्हिडिओचा विचार करशाल आणि तिसऱ्यांदा तुमच्या मनात येईल. 7 Habits of Highly Effective People नावाचं एक पुस्तक आहे बघा, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे जर एखादी गोष्ट तुम्ही 7 वेळेस करत असेल तर 8 वेळेस त्याचा परिणाम होतो. मला त्या गोष्टीचा चांगला वाटेल, मला त्या गोष्टी चांगल्या वाटेल आणि मला एक सुख म्हणजे मला एक या गोष्टीचं समाधान वाटेल की आपल्यामुळे कोणाचा तरी फायदा होतो. योजना तर प्रचंड येतात हो, पण या योजनेमध्ये एकदम डीप गेलो काही खरं नाही. योजनेसाठी 40% मागतात लोक, 40%. चला काही हरकत नाही, उद्या आपला व्हिडिओ येईल, त्या व्हिडिओवर तुम्ही तो व्हिडिओ बघा, तुम्हाला करायचं तर मित्रांना पाठवा, चालेल. आता या ठिकाणी येथेच थांबूया, धन्यवाद.